आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर. शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स. वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत.
नुसतं पेशंट बघते. आता मला सांगा, मला निवडून दिलं नाही तुम्ही तर मी आमच्या दवाखान्यात बसणार की का रस्त्यावर बसणार? बरं, मी बिल्डिंग बांधली, तिथं खुर्ची माझ्या पैशानं आणली, त्या खुर्चीवरच बसणार की मी. आता जर तुम्ही नगराध्यक्ष निवडून दिला आणि शेठने म्हणजे गोपीनाथ पडळकर साहेबांनी जर मोठी बिल्डिंग बांधली, चकचकीत असं मोठं ऑफिस होईल, खुर्ची होईल, दवाखान्यात बसण्यापेक्षा त्या खुर्चीवर जाऊन बसेल. मग काम करायला काय अडचण आहे मला? उगीच लोक काय पण म्हणतात, अरे निवडून देत नाही आणि म्हणताय डॉक्टर दवाखान्यात बसते. आता सुद्धा तुम्ही निवडून दिलं नाही तर मी कुठे बसणार? पण एवढं तरी लक्षात घ्या की बरं, चांगलं काम करायला तुम्हाला चांगला माणूस आहे, एवढा सुशिक्षित आहे, एज्युकेटेड आहे, एवढं शिक्षण झालेलं आहे, अनेक संस्था मी चालवतोय, सिनर्जी सारखं मोठं हॉस्पिटल जत मध्ये बसून मी चालवतोय की नाही, मग एवढं सगळं करतोय, मग मला जत शहर चालवायचं अवघड आहे होय? काय गटर आणि हे ते असली कामं करायला मला अवघड आहे होय? आता काय तुम्ही उगीच बडबड करताय? ते एक तरी एक माणूस तर आमच्यातच म्हणतोय की डॉक्टर सक्षम नाही. अरे तुला कळणार कसं सक्षम? तू जर बरं हे जाऊ दे, मी आमदार केला उभा होतो त्यावेळी पण मला आमदार केलं नाही आणि मग म्हणायचं डॉक्टर सक्षम नाही, दुकान त्याच्यात दवाखान्यात बसते, ऑपरेशन करतात. मला तेवढंच येते. आता मी काय करू? तुम्ही जर आमदार केला असतं तर आमदार केले असती. तुम्ही नगरपालिकेचा अध्यक्ष केला, मला लगेचच एका, अहो मी एमडी गोल्ड मेडलिस्ट आहे, सगळ्या गोष्टी शिकतोय, हे शिकायला काय अवघड जाते मला?
महिन्याभरात, दोन महिन्याभरात सगळं शिकून ओके. आणि तुमच्यासारखे मानवर तुमचे नगरसेवक आहेत आणि ताई पण अनुभवी आहेत, ऑलरेडी निवडून आले आहेत एकदा. त्यांनी मला सांगितलं की खडाखड कामं पूर्ण. आणि आमचा बॉस आहेत की गोपीचंद पडळकर, विषय संपला.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.